नमस्कार, मी राजन नाईक, KP विशारद, ज्योतिष प्रवीण, अंकशास्त्रतज्ञ, स्वाक्षरीतज्ञ, समुपदेशक. मी ज्योतिषीय वास्तुतज्ञ, ॲस्ट्रो वास्तुतज्ञ, शुभ वास्तू सोल्युशन क्लासच्या संचालिका आदरणीय प्राची राजाराम मॅडम यांच्या ॲस्ट्रो वास्तूच्या वेबिनार आणि पेड क्लासमध्ये आलेले अनुभव याविषयी बोलत आहे. फेसबुकवरील जाहिरात पाहून मी प्राची राजाराम मॅडम यांच्या ॲस्ट्रोवास्तॉलॉजीच्या 4 दिवसांच्या फ्री वेबिनारमध्ये प्रवेश घेतला. त्यांचा वास्तू ॲस्ट्रॉलॉजीचा सखोल अभ्यास, ज्योतिषशास्त्राचे ABCD माहीत नसणाऱ्यांनासुद्धा समजेल अशी शिकवण्याची सहज सोपी पद्धत, एकच मुद्दा समजण्यासाठी वेगवेगळ्या कुंडल्या घेऊन तो मुद्दा पूर्णपणे समजून देण्याची तयारी, विद्यार्थ्याचे पूर्णपणे शंका समाधान होण्यासाठी आत्मीयतेने वेळ देण्याची मानसिकता, नवीन विषय असूनही त्यात आवड निर्माण होईल असे समर्पक स्पष्टीकरण, लाईफ टाईम प्रोव्हाइड केले जाणारे audio videos, face to face शंका निरसन करणे, माफक फीमध्ये ॲस्ट्रोवास्तू संबंधित अनुभव समृद्ध मिळणारे ज्ञान, उत्तमरित्या डिझाईन केलेला कोर्स, त्याच फीमध्ये निर्धारित दिवसांपेक्षा जास्तीचे दिवस देऊन आपणास अनुभव समृद्ध करणे आणि अर्थार्जन करण्याच्या सुवर्णसंधीच्या ऑफर, हे सर्व मला प्राची मॅडम यांच्या 4 दिवसांच्या वेबिनारमध्ये प्रवेश केल्यामुळे अनुभवायला मिळाले. यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. प्राची मॅडमांच्या ॲस्ट्रोवास्तू क्लासच्या गुणवैशिष्ट्यांमुळे ज्योतिष क्लासेसच्या संदर्भात मला आलेले वाईट अनुभव विचारात न घेता एक शेवटचा अनुभव असे समजून मी मॅडमांच्या पेड क्लासमध्ये प्रवेश घेतला. यावेळचा माझा निर्णय मला समाधानकारक आणि आनंददायक वाटला. मॅडमांनी दिलेल्या PDFs आणि लाईफ टाईम प्रोव्हाइड केलेले ऑडिओ व्हिडिओज आणि पेड फीपेक्षाही कितीतरी पटीने जास्तीचे मिळणारे अनुभव समृद्ध ज्ञान या सर्वांचा आपल्या वेळेनुसार घरबसल्या सतत सराव केल्यास वास्तू आणि ज्योतिष या संबंधीच्या समस्यांचे निराकरण करता येईल असे माझे वैयक्तिक मत आहे. ज्योतिष शिकणे हे काही रॉकेट सायन्स नाही. याचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच ॲस्ट्रो वास्तू गुरु प्राची मॅडम यांचा अविश्वसनीय फीमध्ये शिकवला जाणाऱ्या क्लासमध्ये प्रवेश घ्या, अर्थार्जन करा आणि स्वावलंबी व्हा. धन्यवाद.